नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे निषेध व निदर्शने. परभणीमध्ये संविधानाची विटंबना, त्याच्या निषेधार्थ संविधान बचाव कृती समितीच्या वतीने माजी नगरसेवक, संविधान बचाव कृती समितीचे अध्यक्ष अब्राहम आवळे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ परभणी येथे झालेल्या संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमाच्या विरोधात निषेध करून निदर्शने करण्यात आली. त्यानंतर संविधानाची शपथ घेण्यात आली. यावेळी संविधान बचाव कृती समितीचे अध्यक्ष अब्राहम आवळे, दस्तगीर बागवान, वसीम कलावंत, राहुल नगरकर, उत्तम बेडगे, बाळकृष्ण हत्तीकर, स्टीफन आवळे, संगीता चव्हाण, सुरेखा काटकर, नूरजहाँ गुनके, अरुणा जाधव, गंगाराम बंटीगनी, लियाकत पठाण, मुबारक शेख, मोहम्मद अली मुजावर, रोशन मुजावर, बाबासो शिंदे, इस्माईल शेख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
परभणीमध्ये झालेल्या एका नराधमानं डॉक्टर बाबासाहेबांनी देशासाठी लिहिलेल्या संविधानाची विटंबना केली. ती विटंबना ब- देशाच्या संविधानाची होती, ती एका कुठल्या व्यक्तीची नाही, तर भारतात राह- राहणाऱ्या सर्व अधिकारांची आणि नागरिकांची त्यानं पायमल्ली केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ परभणीमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात सर्व बहुजन समाज पेटून उठलेला आहे. टिकलं तर आज आजची सर्वसामान्य जनता टिकेल, अन्यथा संविधान जर नाही टिकलं तर ह्या सर्व बहुजन समाजाचं जगणं आणि जीणं मुश्किल होणार आहे. त्यामुळं आज आम्ही ह्या घटनेचा झालेल्या घटनेचा निषेध करतोय. जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
संविधान फोडणाऱ्या नराधमाला शिक्षा.
परभणी इथे झालेल्या घटनांचा, परभणी इथे झालेल्या घटनांचा.
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्वी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित म्हणून स्वतःपुरतं अर्पण करत आहोत. जय भीम.
जय संविधान.